Hello student, today we are going to learn verb and object. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण transitive verb आणि intransitive verb शिकणार आहोत. म्हणजेच काय, तर सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद याबद्दलची माहिती करून घेणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की तुम्हाला माहीतच आहे की मागील काही व्हिडिओमध्ये आपण प्रोनाऊन्सची ओळख करून घेतलेली आहे. त्याचबरोबर आपण वाक्यरचना इंग्रजीची कशा प्रकारे करतात त्याची ओळख करून घेतलेली आहे. त्याचबरोबर तुम्ही कर्ता क्रियापद कर्म म्हणजे सब्जेक्ट ऑब्जेक्ट वर्ब म्हणजे काय त्याची माहिती करून घेतलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण वर्ब म्हणजे क्रियापद याविषयीची आणखी जास्त माहिती करून घेणार आहोत. तर क्रियापद क्रियापद ही अशी गोष्ट आहे, क्रिया म्हणजे क्रियापद म्हणजे क्रिया, कुठलेही केलेले काम किंवा हालचाल, जसं की त्याला इंग्रजीमध्ये ॲक्शन वर्ब असं सुद्धा म्हटलं जातं, ॲक्शन वर्ब किंवा ॲक्शन वर्ड असं सुद्धा म्हटलं जातं. तर क्रियापद हा वाक्याचा, कुठल्याही वाक्याचा, सेंटेन्सचा आत्मा आहे. क्रियापदामुळे ते वाक्य कुठल्या काळाचे आहे ते समजते. जेव्हा क्रियापदाला काय आणि कोणाला असा प्रश्न विचारण्यात येतो तेव्हा ते त्या क्रियापदाचे कर्म असते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण transitive verb आणि intransitive verb म्हणजे सकर्मक क्रियापद आणि अकर्मक क्रियापद याची ओळख करून घेणार आहोत. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे transitive verb आणि intransitive verb, इथे सकर्मक क्रियापद आणि इथे अकर्मक क्रियापद. आता इथे काही एक्झाम्पल इथे दिलेले आहेत, काही सोडवण्यासाठी एक्झाम्पल दिलेले आहे. याच्यामध्ये तुम्हाला काय फरक दिसतो तर बघा, इथे एक्झाम्पल आहे राम राइट्स अ लेटर. आता या वाक्यामधलं मराठी ट्रान्सलेशन काय होतं याचं? राम राइट्स अ लेटर म्हणजे राम काय करतो, राम पत्र लिहितो. राम पत्र लिहितो हे आपल्याला माहित आहे. म्हणजे राम कोणती क्रिया करत आहे तर पत्र लिहिण्याची क्रिया करत आहे. म्हणजेच याचा अर्थ असा होतो की ज्या वाक्यात कर्म असते ते transitive verb म्हणजे सकर्मक क्रियापद. इथे इथे आपल्याला रामसाठी काय हा शब्द वापरलेला आहे म्हणून आपल्याला उत्तर मिळते की राम काय करत आहे तर पत्र लिहित आहे. म्हणजे या वाक्यात क्रिया कशावर होत आहे तर पत्रावर आहे होत आहे. म्हणून राम राइट्स अ लेटर हे वाक्य सकर्मक क्रियापद आहे. जिथे आपल्याला माहिती पडते की एखादी व्यक्ती, एखादा कर्ता काय करत आहे हे जेव्हा आपल्याला माहीत पडते तेव्हा ते transitive verb असते.
म्हणजे हे काय झालं? सकर्मक क्रियापद. इथे अ लेटर हे कर्म असल्यामुळे राईट्स ला कुठला प्रश्न विचारला? लिहितो. काय लिहितो? तर लेटर लिहितो. म्हणून राईट्स हा शब्द आहे transitive verb. म्हणून हा शब्द आहे transitive verb. आता इथे बघा, हे वाक्य बघा, राम राईट्स. इथे आपल्याला वाक्य पूर्ण झालेलं नाही, फक्त वाक्याचा बोध होतो. वाक्य काय आहे हे आपल्याला कळतंय. राम काय करतो? लिहितो, एवढंच माहिती आहे. पण राम काय लिहितो हे नाही माहिती. इथे राम लिहितो हे पण साधं वाक्य आपण बोलू शकतो, याच्यावर कर्म नाही आहे. परंतु राम काय लिहितो हे माहिती नाही, तरी सुद्धा ह्या वाक्याचा अर्थ आपल्याला कळतो. आता इथे राम काय करतो हे आपल्याला माहिती आहे. आता राम काय करतो तर लिहितो, पण काय लिहितो तर लेटर लिहितो. तर इथे काय आहे, या वाक्यामध्ये कर्म दिलेलं नाही तरी सुद्धा वाक्याचा बोध आपल्याला होतो. या वाक्यामध्ये कर्म नसताना सुद्धा राम लिहितो एवढं अपेक्षित उत्तर जरी आहे, पण काय लिहितो हे जेव्हा आपल्याला कोणी विचारलं तेव्हा आपण त्यावर उत्तर देऊ शकतो. परंतु राम लिहितो इतकं जरी उत्तर आहे ते पण अपेक्षित आहे. तर इथे राम राईट्स म्हणजे या वाक्यात कर्म नाही म्हणून हे अकर्मक, म्हणून हे intransitive verb आहे. intransitive verb आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला फरक लक्षात आलेला असेल. ज्या वाक्यात कर्म असते ते वाक्य सकर्मक क्रियापद, ज्या वाक्यात कर्म नसते तरी सुद्धा वाक्याचा अर्थबोध होतो, तर ते सेंटेन्स आहे intransitive verb, अकर्मक क्रियापद. आता हे दिलेलं वाक्य बघा, हे वाक्य याच्यामध्ये सुद्धा Sita eats a mango. Sita काय करते हे आपल्याला माहीत आहे. हा प्रश्न विचारत आहोत की काय काय आणि कोणाला, असा प्रश्न जेव्हा वर्बला विचारण्यात येते तेव्हा त्याचे अकर्मक किंवा सकर्मक क्रियापद असे दोन भाग पडतात. तर इथे बघा, Sita eats a mango. Sita काय करत आहे तर सीता मँगो खात आहे हे आपल्याला माहिती आहे. इथे इथे अ मँगो हे कर्म आहे, म्हणजे it's it's हे कुठलं वर्ब झालं तर transitive verb झालं, transitive verb झालं. तर सीता इट्स इतकं वाक्य सुद्धा पुरे आहे. सीता काय करते? खाते. काय खाते हे विचारलेलं नाही आहे, परंतु खाते इतकं आपल्याला माहिती आहे. तर सीता इट्स, सीता खाते या वाक्यामध्ये कर्म नाही म्हणून हे intransitive verb आहे.
तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सकर्मक क्रियापद, अकर्मक क्रियापद म्हणजे transitive verb आणि intransitive verb या दोघांचा फरक लक्षात आलेला असेल. नक्कीच परीक्षेमध्ये अशा प्रकारचे वाक्य ओळखण्यासाठी आलेलं आले तर आपण निश्चितच ते वाक्य कुठल्या प्रकारचं आहे, ट्रान्झिटिव्ह, intransitive verb आहे हे तुम्ही नक्कीच लिहू शकणार आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण क्रियापद, intransitive verb आणि transitive verb आपण शिकलेलो आहोत. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण पुन्हा भेटूया. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you very much.